नमस्कार मित्रांनो, APB Live तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे शेतकऱ्यावरील झालेला अन्याय आणि त्या अन्यायासाठी शेतकऱ्याने केलेलं आंदोलन. मूळ विषय आहे जवळा या गावचा. जवळा गाव आणि त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या चार वाड्या, या वाड्यातील लोकांवर जे शासनाने जळीतासाठीचं जे अनुदान दिलं, त्या अनुदानाच्या बाबतीमध्ये अन्याय झाल्याचं शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याविरुद्ध आवाज उठवायचं ठरवलं आणि गेल्या 3 दिवसापासून त्यांनी या गोष्टीचा, या अन्यायाचा पाठपुरावा केला. त्यांनी तहसीलदार साहेब यांना एक पत्र दिलं की आमचं ज्या प्रमाणामध्ये क्षेत्र आहे त्या प्रमाणामध्ये सरकारचं अनुदान आम्हाला पोहोचलेलं नाही आणि याच्यामध्ये तलाट्याची चूक आहे. जर उतार्यावरती डाळिंब असेल तर त्याचं अनुदान डाळिंबाच्या प्रमाणामध्ये जसं की शासनाच्या नियमानुसार 22,500 दर पर हेक्टरी एवढं अनुदान मिळायला पाहिजे होतं, परंतु तेवढं न मिळाल्याचं शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या गोष्टीसाठी तहसीलदार यांना विचारणा केली असता त्यांच्या म्हणण्यानुसार तहसीलदार साहेबांनी त्यांना 2 दिवस उडवाउडवीची उत्तरं दिले किंवा त्यांच्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं. आमच्या चॅनलने या गोष्टीचा पाठपुरावा केला, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि ते म्हणणं आमच्या चॅनलवरती आम्ही प्रसारित केलं. शेतकऱ्यावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायासाठी त्यांनी तहसीलदार साहेबांना जे पत्र दिलं त्यावेळी तहसीलदार साहेबांनी त्याची दखल घेतली नाही असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. शेवटी भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतकरी भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो आणि सर्व देशाचं राजकारण म्हटलं तर शेतकऱ्याच्या अवतीभोवतीच फिरत असतं. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी आले त्यावेळेस तहसीलदार साहेब आणि पोलीस स्टेशनची PI साहेब यांनी लोकसभेची आचारसंहिता चालू आहे त्यामुळं तुम्ही काही आंदोलन करू नका. म्हणजे आंदोलन करण्याचा निर्णय त्यांनी का घेतला तर पहिल्या दिवशी तो अर्ज दिला, त्या अर्जाला केराची टोपली दाखवली असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्ही आंदोलन करणार आहे असं एक पत्र तहसीलदार साहेबांना दिलं. त्यावेळेस PI साहेबांनी बोलवून घेतलं आणि तुम्ही आचारसंहिता आहे, आंदोलन करू शकत नाही अशा प्रकारचं त्यांना एक पत्र दिलं, तसं त्यांना समजावून सांगितलं. पण मित्रांनो, जर शेतकरी उपाशी असेल, जर शेतकऱ्यांच्याच घरची चूल पेटत नसेल तर हे इलेक्शन कशासाठी? तुम्ही लोकांचाच विचार करत नसेल तर इलेक्शनचं काय मतलब आहे, काय किंमत आहे त्याला, असं शेतकऱ्यांनी बोलून दाखवले. आमचं म्हणणं नाही आहे, त्यांनी या गोष्टी बोलून दाखवल्या की जर तुम्ही शेतकऱ्याला न्याय देत नसाल तर तुम्ही या गोष्टी कशासाठी करताय? आणि जर इलेक्शनच्या नावाखाली, आचारसंहितेच्या नावाखाली आम्हाला त्याची भीती आचारसंहितेची घालून जर तुम्ही आमचा आवाज दाबत असाल, आम्हाला गप्प बसवत असाल तर आम्ही शेतकरी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही असं शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं.
मित्रांनो, आज शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाचं निरसन करण्याचं सोडून तहसीलदार साहेबांनी आणि PI साहेबांनी या गोष्टीला भीती, एक प्रकारची आचारसंहितेची भीती दाखवून त्यांना त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न का केला हे आम्हाला ते कळलेलं नाही आहे. ॲक्च्युली परिस्थिती अशी आहे की त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन जो काय प्रकार झाला होता, जो तलाट्याने घोळ घातला होता, शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की तलाट्यांनी, जवळा गावच्या तलाट्यांनी हा गोंधळ घातलेला आहे, हा प्रकार त्यांनी जाणून बुजून केलेला आहे. ज्यांनी पैसे दिले त्यांना डाळिंबाचं अनुदान मिळालेलं आहे आणि ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना ज्वारीचं, त्याच्या शेतामध्ये जरी डाळिंब असलं तरी त्याला ज्वारीचं अनुदान मिळालेलं आहे. असे कित्येक उदाहरणं त्यांनी स्वतः प्रूफ्स आणले होते, बँक स्टेटमेंट आणले होते आणि उतारे आणले होते. आम्ही ते स्वतः बघितलेले आहेत की उतार्यावरती डाळिंब आहे आणि त्या शेतकऱ्याला अनुदान मात्र ज्वारीचं आलं आहे. तर हे कशामुळं? तलाट्याच्या चुकीमुळं, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तहसीलदार साहेब ही गोष्ट थोडक्यात मिटवू शकले असते किंवा तलाठी साहेबांना बोलवून घेऊन त्यांनी तुम्ही असं का केलं किंवा तुम्ही जे केलंय ते चुकीचं आहे आणि तुम्ही नंतर परत अर्ज भरा वगैरे असं काही मार्ग निघाला असता. परंतु शेतकऱ्यांना किंमतच या देशामध्ये नाही आहे हे तहसीलदारच्या वागण्यावरून दिसून येते असं त्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं. या ठिकाणी 2 दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शेतकरी 100च्या पटीमध्ये आलेले तहसीलदार साहेबाच्या केबिनसमोर बसले. आम्ही इथून हलणार नाही, आम्हाला अटक करा, तर आम्हाला आमच्यावरील झालेला अन्याय जोपर्यंत त्याचं निरसन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशा प्रकारची भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्यानंतर मग तहसीलदार साहेबांनी थोडंसं त्यांचं ऐकून घेतलं आणि त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाची पोरगाव युवक संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख त्या ठिकाणी आले. त्यांनी या शेतकऱ्यांना पाठिंबा दिला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या संदर्भामध्ये तहसीलदार साहेबांशी त्यांनी चर्चा केली आणि चर्चेतून मार्ग निघाला आणि शेतकऱ्यांच्या कुठंतरी 2 दिवसाच्या आंदोलनाला यश आल्याचं दिसून येते. याबाबत अशोक गावडे ज्यांनी हे आंदोलन सुरू केलं, ज्यांनी हा मुद्दा उचलून धरला आणि 2 दिवस त्यांनी अर्ज देऊन त्याचा पाठपुरावा केला, असे अशोक गावडे यांनी याबाबत आमच्याशी खुलासा केला. ते काय म्हटले आपण थोडक्यात बघूया.
परवा दिनांक 4/4/2024 रोजी आम्ही तहसीलदार सांगोला यांना जवळा तलाठी आणि जे तलाठीच्या हाताखाली ज्या लोकांनी जो यादीमध्ये जो घोळ केला होता त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना 4 तारखेला आंदोलन करणार असं पत्र निवेदन दिलं होतं.
आणि त्या निवेदनाची दखल घेऊन आम्हाला आम्ही 5 तारखेला आम्ही आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर आम्हाला सांगोला तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आणि सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शहाजीबापू पाटील असतील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला पाठिंबा देऊन तहसीलदार यांच्या मध्यस्थी करून आमचा जो जवळा आणि चार वाड्या, बुरंगीवाडी असेल, आगलावाडी असेल, बोपसेवाडी असेल, तरंगेवाडी असेल, या चार वाड्याचा आणि गावाचा जो दुष्काळ निधीचा जो प्रश्न होता तो प्रश्न मार्गी लावावा असं आश्वासन देऊन मध्यस्थी करून तो आमचा प्रश्न त्यांनी संपवलेला आहे. आणि आमच्या ज्या आंदोलनाला यश आलेले त्यामुळे सर्व जे शेतकरी ज्या आंदोलनामध्ये सहभागी झाले त्या सर्व शेतकऱ्यांचं मी प्रथमतः अभिनंदन आणि त्यांचं सर्वांचा मी आभारी आहे. त्याचबरोबर माझी सर्व चार वाड्यातील आणि गावातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे कोणी आतापर्यंत दुष्काळ निधीसाठी उतारे किंवा जे काय आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, हे जे कोणी दिले नसतील त्या सर्व शेतकऱ्यांनी, नवीन सुद्धा शेतकरी कोण असतील तर त्यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. ज्या लोकांचे आतापर्यंत नावं यादीमध्ये आलेले आहेत त्यांनी KYC केलेली आहे, त्यांना काय रकमा मिळाल्या असतील, कुणाला न मिळाल्या असतील तरी त्यांनी नवीन यादी दुरुस्ती करायची. त्यांना त्यांच्या सातबाराप्रमाणे जे काय सातबारावर डाळिंबी असेल, काय जे असेल ते सातबाराप्रमाणे त्यांना परत पैसे भेटणार आहेत. त्या सर्व याद्या दुरुस्त करण्याचं काम तलाठी कार्यालयामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे कुठलाही शेतकरी वंचित राहू नये हे प्रत्येक चार वाड्यावर आणि गावातल्या सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा जे कोण प्रमुख लोक असतील यांनी याची दखल घ्यायची आहे. आणि तलाठी कार्यालयामध्ये आज उद्या सोमवारपर्यंत 2-3 दिवस हे सगळं कामकाज चालणार आहे. तरी सर्व लोकांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी येऊ, आपले जे काय अडीअडचणी असतील, जे काय आपलं कुणाचं काय उतार वगैरे द्यायचं राहिलं तर संपूर्ण देऊन सर्व शेतकऱ्यांनी तलाठी ऑफिसला सहकार्य करावे. धन्यवाद.
2-3 दिवसाच्या प्रयत्नानंतर आज परत ज्या शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे त्यांचं नवीन फॉर्म भरण्याच्या प्रक्रिया जवळा गावामध्ये सुरू झालेल्या आहेत असं आम्हाला आत्ताच अशोकरावांचा फोन आला होता. कुठेतर हे एक आम्ही शेतकऱ्यांसाठी केलेल्या आमच्या चॅनलच्या आंदोलनाचा एक भाग आहे आणि त्याला यश आलं याबद्दल आम्हालाही मनापासून आमच्या टीमला आनंद होतो आहे की आम्ही कुठंतरी शेतकऱ्यांच्या उपयोगी पडलो आणि तेथील खरं तर सिंहाचा वाटा शेतकरी आणि अशोक गावडे या ज्या तिथल्या लोकांचा आहे की त्यांनी पुढं येऊन हा आवाज उठवला आणि हा त्यांच्यावर झालेला अन्याय त्यांनी समाजासमोर, जगासमोर आणला आणि त्यांना एक प्रकारचा न्याय मिळाला असं म्हटलं तरी चालेल. आणि त्या त्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये आमचा कुठं तर थोडासा वाटा होता याचा आम्हाला समाधान आहे. आणि असंच काही शेतकऱ्यांचं प्रश्न असतील, समाजाचे प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्त निश्चितपणे आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमचे मुद्दे, तुमचा प्रश्न अगदी समाजापर्यंत मांडण्याचा, प्रशासनापर्यंत मांडण्याचा नक्की प्रयत्न करू. इतकंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. एपी ब्लॅकमधून मी पांडुरंग, जय भारत.